City News, वसा जनसेवेचा.
Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
देऊळगाव राजा तालुक्यातील कैलास नागरे या शेतकऱ्यानं परिसरातील शेतीला खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली आहे. या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, कैलास नागरे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव जालना मार्गावर अंढेरा फाटा येथे रास्ता रोको करण्यात आलाय. आक्रमक शेतकऱ्यांनी जालना खामगाव मार्ग रोखून धरला असून दीड ते दोन किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. गेल्या तासापासून हे आंदोलन सुरू आहे. City news Buldhana.
त्या धरणामधून सिंचनालाच पाणी जाईल, पिण्याला पाणी जाणार नाही ह्याच्या पुढे. हे आमचं धोरण आहे आता ह्याच्या पुढचं. शासनाला म्हणा तुम्ही तुमचे धोरणं आखत बसा. येणाऱ्या दोन वर्षामध्ये शासनाने त्यांच्यासाठी स्वतंत्र धरणं बांधावी शहरातल्या लोकांना पाणी द्यायला. आमच्या शेतीवर बांधलेल्या, आमच्या पैशातून बांधलेल्या, सिंचनाच्या नावाने बांधलेल्या धरणाचं पाणी फक्त शेतीला जाईल, प्रायोरिटीने जाईल. तुमच्या कलेक्टरांशी तर मी सकाळी बोललो, त्यांनी उद्या मला भेटीची वेळ दिली अकरा वाजताची, मी जातोय त्यांना भेटायला. हे सगळे प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. तुमच्या आमदारांचाही फोन आला काय त्यांचा मला, त्यांनी सांगितलं आम्ही मंत्र्यांसोबत बैठक लावली, पालकमंत्र्यांसोबत बैठक लावली. एका शेतकऱ्या